मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल आठ बोकड विक्रीसाठी आहेत कुकडे गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, हे पहा. सुरुवातीला हा पहा आठ बोकडांचा हा बाप, चौवेचाळीस plus height, top quality Beetal breeder. हा विक्रीसाठी नाही आहे, हा बाप आहे आणि याचे आहेत आठ बोकड. हे पहा समोर आठ नग आहेत हे विक्रीसाठी. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकताय. कानाची लांबी, Roman nose, body structure, length सर्व काही एकदम टॉपमध्ये. यातले तीन बोकड सहा महिन्याचे आहेत, सरासरी वजन चाळीस ते पंचेचाळीस किलो आणि पाच बोकड चार ते साडेचार महिन्याचे आहेत, सरासरी वजन तीस ते पस्तीस किलो. आपल्याला पसंत पडेल तर बोकड आपण खरेदी करू शकता. Top quality Beetal, Kukde goat farm, Mhatargaon, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याण्णव पंच्याण्णव पंचवीस. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.